आदित्य ठाकरे यांनी घेतला सेल्फी. काल 10 जानेवारी बुधवारी तळमावले, तालुका पाटण येथे युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची सभा पार पडली. येथील सभा संपल्यानंतर गर्दीतून वाट काढत ते पुढे गाडीत जाऊन बसले. गाडीला लोकांचा वेढा होता. याचवेळी जाताना आपणास एक स्केच द्यायचे आहे, असे डॉक्टर संदीप डाकवे यांचे मित्र सुनील पवार यांनी आदित्य ठाकरे यांना सांगितले. पण गर्दी खूप असल्याने डॉक्टर डाकवे यांना वाटले की आता स्केच देता येणार नाही, म्हणून ते गर्दीतून बाहेर निघाले होते. तेवढ्यात काही कार्यकर्त्यांनी डॉक्टर डाकवे यांना आवाज देत त्यांना शोधत त्यांच्याजवळ आले व त्यांनी डॉक्टर डाकवे यांना आदित्य ठाकरे यांच्या गाडीच्या दरवाजाजवळ नेले. सुरक्षा रक्षकांच्या वेढ्यातून संदीप डाकवे यांनी आमदार आदित्य ठाकरे यांना स्केच दिली, परंतु फोटो काढायला त्यावेळी कोणीच नव्हते. त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी डॉक्टर संदीप डाकवे यांना म्हणाले की, मला तुमचा मोबाईल सेल्फी मोडवर टाकून द्या, मी फोटो काढतो, असे सांगितले. डॉक्टर डाकवे यांनी मोबाईल सेल्फी मोडला टाकून त्यांच्याकडे दिला. त्यांनी रेखाटलेल्या चित्राची फ्रेम स्वतःचा आणि डॉक्टर डाकवे यांचा असा एक छान फोटो काढला. त्यांच्या या समयसूचकतेचे सर्वांनीच कौतुक केले. तसेच कलाकाराच्या कलेला दाद दिल्याबद्दल डॉक्टर डाकवे यांनी समाधान व्यक्त केले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.